केलास. तिखट चिवड्याची चर्चा होणार, चकलीची चर्चा होणार आणि लाडवाची तर नक्कीच होणार. प्रणाली, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. वळूयात पुढच्या बातमीकडे. आज बारामतीमध्ये एका खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, पण या कार्यक्रमाला शरद पवार यांचे पुतणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे मात्र अनुपस्थित होते. अजित पवार यांच्या खरं तर पवार कुटुंबियांच्या वतीनं दरवर्षी हा दिवाळीचा खास कार्यक्रम आयोजित केला जातो आणि सगळं बारामती पवारांना शुभेच्छा देण्यासाठी इथे येत असतं. पण अजितदादा यांच्या घरातल्या काही कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली आहे आणि त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून स्वतः अजितदादांनी या सोहळ्याला यायचं टाळलंय.
त्यांना कदा कदाचित करोनाची शक्यता आहे असं सुचवलं गेलं. त्याची आज सकाळी त्यांच्या टेस्ट झाल्या आणि त्याच्यावर अजून फायनल त्याचं जे उत्तर आलं नाही वैद्यकीय क्षेत्रातलं. पण आम्ही असं सुचवलं की ही रिस्क घेऊ नका, कारण इतके लोक आहेत.
यासोबतच पत्रकारांशी संवाद साधताना राज्य सरकारच्या कामाचं त्यांनी कौतुक केलं. राज्य सरकारच्यामुळे कोरोना राज्यात नियंत्रणात राहिला असंही त्यांनी म्हटलं. राज्य सरकार पेट्रोलवरचा कर कमी करणार का या संदर्भात चर्चा करू असं पवार म्हणाले.
माहिती नाही, राज्य सरकारशी बोलावं लागेल. राज्य सरकारने असं सुचवलेलं दिसतंय की आम्ही निश्चित दिलासा देऊ, पण केंद्र सरकारने राज्याची जी एस टीची जे देणं आहे ते कृपा करून लवकर द्यावं. ते दिल्याच्या नंतर अशा प्रकारचा लोकांना मदत करणारा निर्णय घेणं हे शक्य होईल.